नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला खायला चटपटीत असा मस्तपैकी नाश्ता दाखवणार आहे. तो सुद्धा साबुदाण्याचा नाश्ता आहे आपला. अशी मुलं साबुदाणा वगैरे खिचडी वगैरे खायला कंटाळा करतात, पण अशा पद्धतीने आपण काही वेगळं करून दिलं ना तर फार आवडीने खातात. तर हा नाश्ता जो आहे तो आपला बनवायलासुद्धा खूप सोपा आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला तर बघूयात. त्यासाठी इथे मी छोट्या कपाच्या मापाने साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे आपल्याला दोन वेळा हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचे साबुदाण्याच्या थोडंसं वरती, म्हणजे चांगले भिजले जातील. तर इथे साबुदाणे आपण आता झाकून ठेवूयात. तर आता इथे बघा आपले साबुदाणे बघा चांगले भिजले गेलेले आहेत, छान असे एकदम सुटसुटीत झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक बटाटा घ्यायचा आहे. तर बटाटा जो आहे तो मी उकळवून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर एक मिरची घेतलेली आहे बारीक कापून, आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा जिरं घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपलं जे हे सर्व साहित्य आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मीठ वगैरे पीठ वगैरे सगळं व्यवस्थित साबुदाण्याला लागलं गेलं पाहिजे. छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्तपैकी असं आपलं बॅटर तयार आहे. तर आपल्याला असे याचे जो आकार पाहिजे तो त्या आकारामध्ये शेप करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी लांब लांब आकारामध्ये शेप करून घेतलेत आणि लांबच आकार खूप छान वाटतो याच्यामध्ये आणि दिसायलासुद्धा खूप भारी दिसतो. तर अशा पद्धतीने आपल्याला त्यांचे छोटे छोटे असे रोल तयार करून घ्यायचे आहेत. तर सर्व रोल जे आहेत ना ते आधीच तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला तळायला सोपं जातं, जास्त वेळ जात नाही आपला. आणि तर इथे बघा मी सगळे रोल जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी तेलसुद्धा आधीच तापत ठेवलं आहे, तर तेल तापलेलं आहे आपलं आणि आपले हे रोल जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. मस्तपैकी मीडियम गॅसवरती छान असं रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना चांगलं शेकवायचं आहे. रोज रोज काय होतं आपल्या नाश्ता काय बनव हा प्रश्न पडतो. मुलांनासुद्धा काहीतरी वेगळं खायचं असतं आणि आपल्यालासुद्धा रोज तोच नाश्ता बनवून कंटाळा येतो. तर आपण अशा पद्धतीने हा नाश्तासुद्धा मुलांना घरातल्यांना बनवून देऊ शकतो सुट्टीच्या दिवशी वगैरे, आणि सॉससोबत खूप भारी लागतो आणि सगळेच आवडीने खातात. किंवा आपण उपवास वगैरे असेल अशा वेळीसुद्धा अशा पद्धतीने बनवून नेऊ शकतो. हे आपले रोल खूप टेस्टी लागतात. तर इथे बघा मस्त असा रंग आलेला आहे, छान असं रंग आला आहे त्यांना. तर आपण हे काढून घेऊयात. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपले जे रोल आहेत सर्व आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि जास्त वेळ लागत नाही, मस्त पटपट शेकले जातात आणि झटपटसुद्धा होतात.
तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून बघा. जे साबुदाण्याची खिचडी खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकं छान लागतं हे. तर इथे बघा मी हे सुद्धा रोल काढून घेतले, त्यानंतर दुसरे रोलसुद्धा तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी जे आपले सगळे रोल आहेत साबुदाण्याचे ते तळून घेतलेले आहेत. तर इथे सॉससुद्धा घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवते इथे एक तोडून. मस्त असं बघा आतून एकदम छान असं पोकळ आहे, वरून मस्तपैकी असं क्रिस्पी झालेलं आहे. खूप छान लागतो हा नाश्ता आपला, टेस्टी आहे आणि सॉससोबत तर खूपच छान लागतो, दिसायलासुद्धा खूप छान दिसतं, एकदम अट्रॅक्टिव्ह असं. तर इथे बघा मस्त असे रोल आपले सगळे तयार आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हा आपला साबुदाण्याचा जो नाश्ता आहे तो बनवून बघा. अगदी झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त काही आपल्याला त्याच्यामध्ये वापरायची सुद्धा गरज लागत नाही. मुलं पासून सगळेच आवडीने खातात, इतका टेस्टी लागतो आपला हा नाश्ता. तर आपला हा आजचा जो व्हिडिओ आहे साबुदाण्याच्या रोलचा तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.